छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. इकडे उपस्थित सर्वांनाही माझा मानाचा पासष्ट पासष्ट किलोची तलवार वागवायचा, त्यांचे नाव होते यसाजी. दोन दोन हजार दोन हजार लोकांशी लढायचे, त्यांचे नाव होते बाजी. आठ आठ तासातून दिल्लीतून पुण्यात घोडे आणायचे, त्यांचे नाव होते त्यांचे नाव होते तान्हाजी. आणि हात तुटले तरी लढत राहायचे, त्यांचे नाव होते संताजी. आणि वाघाशी एकटे लढायचे, त्यांचे नाव होते त्यांचे त्यांचे नाव होते संभाजी. आणि या सर्वांनी मिळून एक साम्राज्य बनवायचे, त्यांचे नाव होते शिवाजी, त्यांचे नाव होते शिवाजी. अंधारावर मात शिवाजी, एक नवी सुरुवात शिवाजी. उंचावरचा चंद्र सांगतो, उंचावरचा चंद्र सांगतो, जिती जागती रात शिवाजी. मावळता हा गडी रांगडा, मावळता हा गडी रांगडा रांगता मानत नाही जात शिवाजी. शत्रूला हमखास भेटतो, शत्रूला हमखास भेटतो प्रत्येकाच्या आत शिवाजी. सह्याद्रीच्या कडे कपारी, सह्याद्रीच्या कडे कपारी, दिशांदिशांवर मात शिवाजी. भोळ्या भाळ्या रयतेसाठी, भोळ्या भाळ्या रयतेसाठी पाठीवरचा हात शिवाजी. स्वातंत्र्याच्या क्षितिजावरती, स्वातंत्र्याच्या क्षितिजावरती अरमानो की बात शिवाजी. स्वातंत्र्याच्या क्षितिजावरती अरमानो की बात शिवाजी. इतिहासाच्या पानोपानी, इतिहासाच्या पानोपानी पुन्हा पुन्हा लिहितात शिवाजी. असेल तेथे दिसेल माझा, असेल जेथे दिसेल माझा, त्या साऱ्या विश्वात शिवाजी. शिवछत्रपती शिवरा शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.